तिथून पुढं प्रमाण आलं तर नानांच्या एक दोन चाली म्हणा विठ्ठल विठ्ठल. सकाम भावाने सेवा नाही करणार. माऊली म्हणतात मी निष्काम भावाने सेवा करेन. दंभाने सेवा करू नये, दंभाने सेवा करणार नाही, निर्दंभ अवस्थेत येऊन सेवा करावी. एका वाक्यात आता मगाशी यांना आता तुम्हाला विचारतो, दंभ म्हणजे काय, दंभ कशाला म्हणायचं मी सांगतो. तशी अवस्था प्राप्त झालेली नसताना मला तशी अवस्था प्राप्त झाली उगं ठोकून सांगतो, त्याला म्हणायचं दंभ. विठ्ठल. ते सदाशिव माने विद्यालयात शिकलो, तिथं तिथून निघालो आणि मग आळंदीला आलो. आणि आळंदीला आमचं दुसरं वर्ष होतं. आणि अलीकडं माळवाडी आहे का नाही, तिथला एक मुलगा आला, आमच्या वर्गात होता, मला हुडकत आला. म्हणजे हे ती लक्ष्मण कोकाटे इथं कुठं, म्हणजे ते खालच्या खोलीत आहे. मग तिथं ते हुडकत आले. मग बघितलं, वा वा या या या, कसं काय आला तुम्ही? म्हणलं मी एकशे आठ पारायण करायचा प्रतिज्ञा करून आलोय. म्हणलं चांगली गोष्ट आहे, मधुकरी आहेच, राहायला माझ्या शेजारी राहा, काय नाही, नुसती पारायण करा. त्याने इमाने इतबारे अठरा पारायण केली. अजून बी त्याला करायची होती. एकोणीसाव्या पारायणाला निघणार सकाळी, तेवढ्यात वडिलांचं पत्र आलं, काय पारायण करतोय, अरे चांगली मुलगी बघितली, ये इकडं बार उडून देऊ, लग्न करू. ते जे बघ पत्र पाहिल्यावर निघून गेला, अजून आळंदी दिसलाच नाही. नाका दिसना, आपल्याला काय करायचंय, आपल्याला त्याच्या वाचून पडलं काय आणि बिन वाटाळीची जाय ना काय. आता तिथं गेल्यावर त्यानं आला पारायण करून, हो म्हणे आलो. किती केली पारायण, किती झाली होती? अठरा. एक आणि आठ, त्या एक आणि आठच्या मध्ये दिला घेणं शून्य टाकून पठ्ठ्या एकशे आठ पारायण करून. याला नुसता दंभ नाही, ओरिजिनल दंभ म्हणतात. विठालो. वेळेअभावी तिसऱ्या अध्यायातलं उदाहरण देतो. श्री भगवानुवाच काम येष क्रोध येष रजोगुण समुद्भव महाशनो महापाप्मा विद्धेन मिह वैरिण. महाशनो इथं शामृगाचा आहे आणि येश काम येश मूर्धन्य रोटो रशानाम रो टा टला जिथं जीभ लागते म्हणून बघा ट तिथं श म्हणताना जीभ लागली तरच षटकोणाचा उच्चार होतो. रेटो रशाणा मूर्धा असो म्हणून येश त्याच्या खाली आलेलं उदाहरण आहे. आता गावरान गाय इकडं आहेत अजून ह्या वस्तीवर, इकडं खेडेगावात आहेत, बहुतेक जर्सी गाया आल्या. तर गावरान गायनं एका वासराला जन्म दिला आणि ते वासरू थोड्या वेळातच, गाईच ती तसलं दूध बी भारी आणि ती गाय भारी, त्याचं ती वासरू लगेच उड्या मारायला, खाली होती मऊ जमीन, उड्या मारता मारता त्याचे पाय घसरले आणि वासरू पडलं खाली. अनुकुचीदार दगड होता, वर्मी लागला, पोटदिशी प्राणच सोडला. खरा जातवान शेतकरी वासर मेले म्हणल्यावर पुरतं पुराय पाहिजे का ना, पुरत नाही का, नुकतीच व्यायली आणि ह्याला पुरल्यावर वासराशिवाय गाय दूध देत नाही, मग काय करायचं? मग तो पोट फोडतो, आतडी काढतो आणि कारखान्यावरचा भुसा किंवा मग साळवानाचा असेल कसा तो भुसा आत भरतो आणि त्याला शिवून टाकतो. त्याला आपल्याकडे भोत म्हणतात. आणि आणि धार काढायच्या वेळेला वासरू जिवंत आहे का नाही, पण ते भुसा भरून पोट शिवलेलं ते वासरू त्याच्या पुढं करते करतो तो, आणि हे तुझंच वासरू आहे असं म्हणून पुढं त्याला वाटतं आपलंच वासरू आहे. ज्ञानेश्वरीत म्हटले आपली याचा भोत साठी, हे आपलं म्हणून ती त्याला सांग पाणावते. तेवढ्या वेळात शेतकरी दूध काढून मोकळा होतो. वासरू जिवंत नसताना जिवंत आहे म्हणून तिला दाखवायचं, याला काय म्हणायचं? दंभ. याला म्हण, खरं आहे का जिवंत नाही, पण तुझंच वासरू आहे म्हणून पुढे तिला दाखव. त्याला ओवी असे, सत्याचा भोगसा काढिला मग असत्य तृण कुठा भरला, तो दंभूर उडविला जे दंभ सांगणारी ही ओवी आहे. हो, हे काम क्रोध सत्याचं पोट फाडतात, आतलं सगळं सत्य बाहेर काढ आणि असत्याचा चारा चोरा ते भुसा भरतात. याला वरून दिसायला सत्य ना आतून काय आहे असत्य. जुनं एक नाव ऐकलंय तुम्ही, वरून कीर्तन आतून तमाशा विठ्ठलो. तर याला याला दंभ म्हणायचं. द नकरी दंभाचा सायास नाटाच्या अभंगामध्ये आहे. म्हणून एक प्रमाण म्हणतो पुढं, दंभे करी भक्ती सोंग दावी जना, दंभे करी भक्ती सोंग दावी जना, सोंग दावी जना, सोंग दावी जना, सोंग दावी जना, दंभे करी भक्ती सोंग दावी जना, अंतरी भावना वेगळी, अंतरी भावना वेगळी, वेगळी सोंग दावे जना. दंभे करी भक्ती सोंग दावी जना. अंत आतलं कळू देत नाही, वरून वेगळं वागतो ना, अंतरी भावना वेगळी. असं दंभान काय दंभ करणारी माणसं त्याला वाटतं दुसऱ्याला फसवतो, पण ही आत्मवंचना, स्वतःचीच फसवणूक होत असते त्याच्यामध्ये. म्हणून दंभाने नको, दंभरहित होऊन सेवा करेन. आणि माऊली म्हणतात अशुद्ध मनाने सेवा करू नये, शुद्ध मनाने. मी शुद्ध मनाने सेवा करीत असतो. अशुद्ध मन म्हणजे काय? एक प्रमाण तुकोबारायांचं, करोनी अशुद्ध मन नारायण स्मरा, नारायण स्मरा, नारायण स्मरा. करोनिया मन नारायण स्मरा, नारायण स्मरा, नारायण स्मरा. शुद्ध मन करोनी नारायण स्मरावा. सेवा करायची तर शुद्ध मनाने झाली पाहिजे. आता पुन्हा आणखी प्रश्न आला माझा, एका वाक्यात उत्तर द्या, शुद्ध मन म्हणजे काय? याला ओवी आहे महात्मा नसतो मा पार्थ. त्याच्या पहिली ओवी, जयाचे चोखटे मानसी मी होणे असे. ज्या क्षेत्र म्हणजे काय? ज्या हृदयात भगवान कायमच राहायला येतात त्या हृदयाला, त्या मनाला म्हणायचं शुद्ध मन. देव जिथे येऊन राहत, देव काय घाणीत राहतील काय? जिथं भगवान ज्या हृदयाला राहण्यासाठी हृदय घराला भगवंताने पसंत केले त्या म्हणायचं शुद्ध. आता कोणते कोणत्या हृदयात भगवान राहतात हे गोस्वामी तुलसीदासजींनी सांगितलेलं आहे. ज्या हृदयात काम नाही, क्रोध नाही, लोभ नाही, क्षोभ नाही, कपट नाही, दंभ नाही, माया नाही, तिथे मी राहतो. रामराया म्हणतात काम क्रोध मद मान न मोहा, लोभन क्षोभन राग न द्रोहा, जिनके कपट दंभ नहीं माया, तिनके हृदय, नेमकी गुढी लागली नाही, तिनके हृदय बसहू रघुराय. ज्या हृदयात काम नाही, क्रोध नाही, लोभ नाही, क्षोभ नाही, कपट नाही, त्या हृदयात रघुराया भगवान राहतात. बोलू का? हे काम क्रोध लोभ हे सगळेच आपल्या हृदयात आ. बर, अभंगातलं सांगू का? संतांच्या हृदयात सकळ चिंतामणी शरीर त्या निंदा हिंसा नाही, कपट देहा बोधे, निंदा हिंसा नाही, कपट देहा बोधे, निर्मळ स्फटिक जैसा, निर्मळ स्फटिक जैसा. निंदा हिंसा नाही, कपट नाही, प्रत्येकाला जोड. निंदा नाही, हिंसा नाही, कपट नाही, देहबुद्धी नाही, आणि हे सगळेच आपल्या हृदयात आ आपल्या हृदयात. आपलं हृदय शुद्ध नाही, पण ज्ञानोबरायांचे हृदय त्यांच्या हृदयात भग त्यांच्याच त्यांच्या मुखातून बाहेर पडले असले तरी त्यांचंच वर्णन करणारे ह्या ओव्या आहेत. म्हणून अशी शुद्ध मनाने सेवा करेन म्हणतायत. का बरं मनोभावे सेवा का चाललेली? त्याचं उत्तर दिलेलं आहे, माझे मन गोविंदे रंगले हो. गोविंदाच्या रंगात माझं मन रंगलेलं आहे. आपल्याकडे वस्त्रांचा एकच रंग आहे, माता माऊल्यांच्या वस्त्रांचा चित्र विचित्र रंग आहे. उदाहरणापुरतं बरं का, बाकी काय म्हणायचं नाही. हो, तसं आता हे इकडे घ्यायचं समाजामध्ये. हो, महात्मे लोक सोडले तर बाकी सगळ्यांच्या हृदयाला चित्र विचित्र रंग आहे. कोणाच्या मनाला जपाचा रंग आहे, कोणाच्या मनाला तपाचा रंग आहे, कोणाच्या मनाला योगाचा रंग आहे, कोणाच्या मनाला अग्निहोत्र यज्ञाचा रंग आहे, कोणाच्या मनाला सत्तेचा रंग आहे, आणि काही जणांच्या मनाला दुसऱ्याचं नुसतं वाटोळ नाही, वज वाटोळ करायचा हे रंग आहे. विठ्ठल हे तुमच्या वस्त्राचा चित्र विचित्र रंग, तसं समाजात कोणा वेगवेगळे रंग आहेत ते. आता महात्म्यांच्याकडे त्याला अगोदर आपलं उदाहरण पहा, आपल्या वस्त्राला एकच रंग आहे, धोतर पांढरं आहे, आतलं हे आंतरवस्त्र पांढरं आहे, सदरा पांढरा आहे, आतला बनियन पांढरा आहे, फेटा पांढरा आहे, उपरण्याला थोडी किनार वेगळे, पण उपरणं पांढरं, सगळं एक रंग आहे की नाही? सगळा रंग एक आहे की नाही? हो, तसं महात्म्यांच्या हृदयाला तुका म्हणे मना श्रीरंगाचा रंग, बैसला अभंग एकविध, बैसला अभंग एकविध, बैसला अभंग एकविध. श्रीरंगाचा रंग, बैसला अभंग एकविध.
रंग लाया रंगी तुका विठ्ठल सर्वांगी, तुका म्हणे मना श्रीरंगाचा रंग, बैसला अभंग एकविध. एक रंग सांगितलं का नाही? प्रमाण देव अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंगी रंगतला श्रीरंग, अवघा रंग एक झाला. महात्म्यांच्या हृदयाला एक रंग आहे. सगळे काय आहे, काळा रंग आहे ना, तो फासला की सगळे रंग एक एक होऊन पुसूनच जातात. म्हणून काळ्याला हे हृदयात साठवतात. त्याला हृदयात साठवल्यावर ते महाकाल असल्यामुळे कळीकाळाचं तिथं काय चालत नाही. असो महाराज, ज्यांच्या मनाला गोविंदाचा रंग लागलाय तिकडं थोडं नेतो. उद्धवाला भगवान श्रीकृष्ण सापडायला तयार नाही, दरबारात नाहीत, रुक्मिणी जवळ नाही, जांबवंती जवळ नाही, सत्यभामेजवळ नाही, कुठे कुठे सापडायला तयार. हा बाबा गेला कुठे? ते म्हणाले वरती तर आपण माळवत म्हणायचो, आता त्याला नाव बदलले टेरेस, वरती तर नसेल. इमा जिन्यावरून गेले तर तिथं भगवान श्रीकृष्ण सापडले. पण असं नाही तिकडं तोंड करून कृष्णा म्हणून हाकारीचे हाक मारली. असं बघाय पाहिजे, बघाय नाही का बरं आज बघत नाही? जर पुढे गेले तर ढसढसा भगवान श्रीकृष्ण रडतायत. देवा तू रडतोस. आता माता माऊल्यांचा अनुभव आहे, रडणाऱ्या माणसाला हो विचारणारच भेटाय पाहिजे. मग असं रडायला येतं. मग त्या भगवंताने उद्धवाच्या अंगावर आपलं अंगच टाकून दिलं, आणखी रडायला लागले. अरे देवा काय झालं सांग मला. म्हणे अरे त्या गवळणीला गोपाळाला म्हणालो हा असा जातो मथुरेत कंसाला मारतो आणि हा असा पुन्हा परत येतो, पण पुन्हा परत गेलोच नाही रे. त्यामुळं माझी वाट पाहून माझ्या वियोग विरहामुळे काय त्यांची दुःखी अवस्था आहे, मला जाता येणार. उद्धवजी म्हणत मी जाऊ का देवा? अरे भगवान ह्याचीच भगवंताचं हेच कारण, त्याच्यासाठी हे वाक्य बाहेर पाडायसाठी ते सगळं नाटक होतं. म्हणून जातो तू, म्हणजे जा जा. उद्धव गेले. गेल्यावर त्यांचा सन्मान केला. आमची तुम्हाला आठवण कशी आली, तुम्ही का आला? म्हणाले अहो भगवंताने मला पाठवले. का? म्हणजे भगवंता कृष्णाचा विरह तुम्हाला सहन होत नाही, फार दुःखी आहात, म्हणून उपाय करायला मला पाठवले. असे होय, काय उपाय करता? त्यांनी सांगितलं की कृष्ण विरहाने तुम्ही दुःखी आहे ना, आजपासून दुःख संपलं समजा. का, कसं काय? मी सांगतो. अहो मनामध्ये ते तुमचं मन आहे ना, बरं मग ते ब्रह्मस्वरूपाच्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी असं एकाग्र करा आणि असं अनुसंधानात राहा. तुम्ही एकाग्र झाला की कृष्णाच्या विरहाचा दुःखाचा विसर पडला म्हणून समजा. हा, ती चंद्रावली हा म्हणे मन तिथं लावा. हो उद्धवा, माणसाला मन काय दहावीस असतात का? एकच तर असतं की नाही? आणि एक होतं ते श्याम कन्हैयाबरोबर निघून गेलं. आता मनच नाही तर अमनस्क स्थितीमध्ये कोणतं मन कुठं लावाय सांगता? उधो मन नाही दस बीस, एक हु सो गया श्याम संग को आराधीस. एकच मन होतं ते कन्हैयाबरोबर निघून गेलं. मनच नाही तर अमनस्क स्थितीमध्ये कोठलं मन कुठं लावायला होता? म्हणजे या साध्या साध्या गवळणी बोलू दे ना मला. महाराज मग दुसरी गवळण ललिताकडे मोहरा वळला. ललिताजी काय म्हणे, विरहाने दुःखी आहात कृष्णाच्या? हो म्हणे दुःखी आहात. उपाय सांगतो ऐका. सांगा सांगा. म्हणे तुमचं हृदय आहे ना? बरं म्हणे होय. त्या हृदयात असं आत्मतत्व साठवा, असं ब्रह्मतत्व साठवा, त्याच्या चिंतनात एकाग्र व्हा, अनुसंधानात राहा. विसर पडला म्हणून समजा कृष्ण दुःखन विरहाचा, तुम्ही आनंदी व्हाल. आहा म्हणे गाया आहेत का तुमच्याकडे? कोणी आहेत. मग गायांचं दूध आपल्याकडे भरपूर आहे. दुधाला विरजण लावल्यावर दही, दह्याचं मंथन केल्यावर लोणी, आणि लोण्याला व्यवस्थित कढवल्यावर ते तूप. ते घागरभर तूप आहे, डेराभर तूप आहे किंवा चरवीभर तूप आहे. तुपाने घागर भरलेली किंवा चरवी, ते तूप बाहेर काढल्याशिवाय दुसरी वस्तू ठेवता येईल का? तसं आमच्या हृदयात पहिलीच एक जणांनी जागा भरून गेली, रिझर्व्ह केली. आता कुठलं ब्रह्मतत्व आणि आत्मतत्व ते कसं साठवायचं? काय उत्तर दिले ललिताजी? नाही न रहियो हृदय ठौर, नंद नंदन अच्युत कैसे आदि हे उर और. तो नंद नंदन कृष्ण कन्हैया त्या तुपासारखा आमच्या हृदयात इतका ठासून भरलेला आहे. आता त्याला बाहेर काढ.